आज संपूर्ण दावडी गोलोली परिसरातील सर्व लोक आपण पाहिलीत, भरपूर प्रमाणात आम्ही MIDCच्या कार्यालयावरती आम्ही आलो आहोत. 8 दिवस झाले, 15 दिवस झाले, पाणी देतो देतो सांगतायत आणि पाणी मिळत नव्हतं. आज आम्हाला त्यांनी असं आश्वासन दिलेलं आहे की उद्यापासून आम्ही जो दावडीचा इथं प्रेशरचा पॉईंट आहे तो प्रेशर पॉईंट वाढणार आहोत आणि जे गोलोलीच्या इथे जो पाईपलाईन जॉईन करायची जॉईन करून आम्ही शुक्रवारपर्यंत 22 तारखेपर्यंत आम्ही सर्व MIDC 22 तारखेनंतर MIDCच्या सर्व अधिकारी सांगितलं की आम्ही 22 तारखेनंतर दावडी आणि गोलोली परिसरात पुरेशा प्रमाणात पाणी येणार. आम्ही त्यांना परत असं सांगितलं की जर 22 तारखेनंतर तुम्हाला जे करायचे ते करा, आम्हाला पाणी आल्याशी मतलब आहे. जर 22 तारखेला पाणी आलं नाही तर या MIDCच्या गेटला टाळ ठोकून रस्ता रोको आंदोलन करणार.
याच्या अगोदर आमचे नंदू परब जिल्हाध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही एक पत्र दिलं होतं तेव्हा उपोषणाचं, आणि त्यावेळेला आम्हाला यांनी लेखी उत्तर दिलं की आम्ही या पाण्याचा प्रश्न 8 दिवसात सोडू. परंतु ज्या वेळेला पत्र देतो आणि हे पत्र आम्हाला त्याचं आश्वासन देतात तेव्हा अगोदर 8 दिवस आणि नंतर 8 दिवस पाणी बरोबर आम्हाला दिलं जातं, पुन्हा तीच परिस्थिती येतो. त्याच्यानंतर पुन्हा मी स्वतः पत्र दिलं उपोषणाचं इथं उपोषणासाठी, तेव्हाही मला स्वतः बोलून घेतलं. माझ्याकडे पत्र आहे, माझे पत्र तुम्हाला दाखवतो, पत्र आहे. त्यांनी मला सांगितलं की तुम्ही उपोषण मागे घ्या, आम्ही याच्यापुढे तुम्हाला कंटिन्यू पाणी देऊ. परंतु पुन्हा जशी ती परिस्थिती, त्यामुळे सर्व प्रभागातील आम्ही नागरिकांना दावडी गोलोलीच्या यांना आम्ही सुद्धा सांगून सांगून आम्ही हैराण झालो. त्यांना म्हणजे त्यांना शांत करण्यासाठी खूप काही आम्ही प्रयत्न केलं, पण ते सांगतात साहेब तुम्हाला आश्वासन देतात, पण पुन्हा ते आश्वासन तोडतात. त्यामुळे आम्ही तुमच्याबरोबर आम्ही स्वतःहून आज नागरिक आले आमच्याबरोबर, पण त्याकरता आम्हाला पुन्हा पत्र द्यावं लागलं आजच्या तारखेचं. आज सुद्धा आम्हाला तेच सांगत होते का तुम्ही फक्त 4-5 लोक शिष्टमंडळ या, जनतेला आणू नका, परंतु आम्ही जनते स्वयंस्फूर्तीने इथे यायला तयार झाली, त्यामुळे आम्ही जनतेला रोखू शकलो नाही. आणि ते त्यांच्या आज त्यांना जो पाण्याचा त्रास आहे त्याच्यामुळे ते स्वतःहून इथे आज आले आमच्याबरोबर आणि जनतेसाठी आज आम्हाला इथे यावंच लागलं. आणि त्याच्यामुळं आज जे त्यांनी जे आश्वासन दिलंय आज आमच्या शिष्टमंडळाला का जे 600ची लाईन आहे तिच्यातून आज आम्हाला हे दावडी आणि गोलोलीसाठी एक कनेक्शन जोडून देणार आहे आणि ते 22 तारखेला शुक्रवारी त्याचं काम करणार आहे. 22 तारखेला काम केल्यानंतर जर ते सुरळीतपणे पुन्हा पाणी आम्हाला पुरेसं आलं नाही तर ज्याप्रमाणे आमच्या अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही इथे ताला लावून रस्ता रोको करणार आणि सर्व जनता आमच्या पाठीशी असणार आणि आम्ही जनतेसाठी इथे.